लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
घाटकोपर येथील होर्डिंग दुर्घटना, गुजरातमधील गेम झोनला लागलेली आग या घटनांबरोबरच पावसाळ्यात जुने धोकादायक घरे, इमारती कोसळण्याचे वाढते प्रकार पाहता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाशिक शहरातील धोकादायक स्थितीत असलेल्या जुन्या इमारतींचे संरक्षणात्मक लेखापरीक्षण अर्थात स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे निर्देश दिलेले आहेत. स्ट्रक्चरल ऑडिटसाठी महापालिकेच्या पॅनलवर असलेल्या तज्ज्ञ अभियंत्यांमार्फत तसंच महापालिकेच्या निधीतून ही कामे पूर्ण करून घेण्याची सूचना मुख्यमंत्र्यांनी केलेल्या आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये विविध प्रकारच्या दुर्घटना घडून त्यात मोठ्या प्रमाणात वित्तहानी आणि जीवितहानीला सामोरं जावं लागलेलं आहे. या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार सतर्क झालेलं असून सरकारनं आढावा बैठकीच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थांना सतर्कतेचे आदेश दिलेले आहेत. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर अशा घटनांमध्ये वाढ होण्याची शक्यता लक्षात घेता मुख्यमंत्र्यांनी मनपा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांना अनेक सूचना केलेल्या आहेत. ऑनलाईन झालेल्या बैठकीत आयुक्तांनी धोकादायक घरांची माहिती सादर केली. नाशिक शहरामध्ये जवळपास एक हजार सत्याहत्तर धोकादायक वाडे आणि इमारती आहेत. पश्चिम विभागात सहाशे, panchvati त एकशे अठ्ठ्याण्णव, नाशिक रोड येथे एकोणसत्तर, सातपूर येथे अडुसष्ट तर सिडकोत पंचवीस याप्रमाणे धोकादायक घरे, वाडे आणि इमारती असल्याचं सांगितलं जात आहे. चाळीस वर्ष जुन्या झालेल्या इमारतींची संख्या देखील सातत्यानं वाढत असून त्या पार्श्वभूमीवर नाशिक महापालिकेला विशेष सूचना देत जुन्या आणि मोडकळीस आलेल्या इमारती तसेच चाळीस वर्ष जुन्या झालेल्या इमारतींचे स्ट्रक्चरल ऑडिट करून घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. महापालिका आयुक्तांनी तातडीने आपत्ती व्यवस्थापन विभागाला स्ट्रक्चरल ऑडिट करून घेण्याच्या लेखी सूचना दिलेल्या असून त्या अनुषंगाने पावसाळ्यापूर्वी जुन्या इमारतींना स्ट्रक्चरल ऑडिट करून घेणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.